श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम. यत्पदं वेदसंवेद्यं कटाक्षेणापि वीक्षितुं न क्षमन्ते विमतयस्तमुपासे श्रियः पतिम्. मयि स्थितो मदङ्गेषु स्वतन्त्रो व्याप्तवान् हरिः स विष्णुश्चास्वतन्त्रं मां स्वेच्छया वर्तयत्यजः. स्वात्मनस्तस्य पूजा स्युः मनोवाक्कायवृत्तयः ममैताः इति कर्तारम् उद्देश्यञ्च हरिं स्मरेत्. धर्मविज्ञानवैराग्यपरमैश्वर्यशालिनः आनन्दतीर्थभगवत्पादान् वन्दे निरन्तरम्. आनन्दतीर्थोपदिष्टो निधिर्नारायणह्वयः प्रदर्शितो येन सम्यक् जयतीर्थं तमाश्रये. रघुनाथगुरुं नौमि विद्यानिधिकरोद्भवं कूर्मो वरुणगङ्गे च यस्य प्रत्यक्षतां गताः. सत्याभिज्ञकराब्जोत्थान् पञ्चाशद्वर्षपूजकान् सत्यप्रमोदतीर्थार्यान् नौमि न्यायसुधारतान्. सुखमेव सदा मे स्यात् दुःखं मनागपि मा भूत्. सर्वजणांना सुख आनंद अपेक्षित आहे, दुःखाची अपेक्षा कोणालाही नाही. सुखमेव सदा मे स्यात् अशा रीतीने अपेक्षा करतील, सर्वदा सुखच झालं पाहिजे म्हणून.
त्याच्यासाठी काय उपाय करावा? केवळ अपेक्षाने आपल्याला फळ मिळत नाही. अपेक्षानुसार प्रयत्न करावा, त्याच्यासाठी उपाय करावा. काय उपाय आहे? सुखाचा उपाय म्हणजे भगवंताचा अनुग्रह. यस्य प्रसादात परमार्थ्यरूपात अस्मात् संसारान मुच्यते नापरेण. शास्त्रामध्ये सांगतात, भगवंताच्या प्रसादाने, अनुग्रहाने दुःखातून मुक्ती मिळते, परमसुखाची प्राप्ती होते. म्हणून सर्व साधकांनी, भक्तांनी भगवंताचा अनुग्रह प्राप्त करावा. तर अनुग्रह आपल्याला कसा मिळतो? काय केल्याने आपल्याला भगवंताचा अनुग्रह होऊ शकतो? त्याच्याबद्दल परत शास्त्र सांगते, भगवंताचे प्रसाद आपल्याला ज्ञानाने मिळतो, सत्कर्माने मिळतो. सत्कर्म करून ज्ञान प्राप्त करून घ्यायचं आहे, त्यानंतर ज्ञानाने भगवंताचा अनुग्रह आपल्याला मिळतो. कर्मणा ज्ञानम आतनोती. कर्म केल्याने आपल्याला ज्ञान मिळते. कर्म काय आहे? वाटेल ते करायचे असं नाही. कर्म म्हणजे जे शास्त्रविहित आहे ते मुख्य सत्कर्म आहे. वेद प्रणिहितो धर्मः अधर्मः तद्विपर्ययः. वेदांमध्ये, शास्त्रांमध्ये जे विहित आहे ते सत्कर्म आहे.
अशा रीतीने शास्त्रामध्ये विहित असलेल्या सत्कर्मे करून त्या सत्कर्मातून आपल्याला ज्ञान प्राप्त करून घ्यायचं आहे. सत्कर्मे म्हणजे वेदामध्ये यज्ञ, याग इत्यादी खूप सांगितलेले आहे, परंतु सर्व काही करायला आपल्याला योग्यता नाही, तेवढी योग्यता आपल्याकडे नाही. तर कमीत कमी अत्यंत कनिष्ठ पक्षाने कमीत कमी काय आम्ही करू शकतो, काय करायचं म्हणून शास्त्रामध्ये सांगितलेले आहे, आम्ही करू शकतो एवढंच नाही, कमीत कमी तुम्ही एवढं करा म्हणून शास्त्रामध्ये जे सांगितलेले आहे ते काय आहे ते आपल्याला समजून घ्यावे. श्रीमन मध्वाचार्य सांगतात, कुर्यादन्यन्नवा कुर्यात मैत्रो ब्राह्मण उच्यते. कुर्यादन्यन्नवा कुर्यात, वेदामध्ये जे काय सांगितलेले आहे सर्व काही आपल्याला जे विहित आहे ते संबंध आम्ही करतो म्हटलं तर फार संतोषाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. परंतु तेवढं करायला होत नाही, शक्ती नाही, आयुष्य नाही, अनुकूलता नाही, कलियुगामध्ये चांगलं वातावरण नाही, तर काय करायचं? मैत्र हा ब्राह्मण उच्यते म्हणतात. मित्र या शब्दाचा अर्थ आहे सूर्य. सूर्याला मित्र का म्हणतात ते पण श्रीमन मध्वाचार्य सांगतात. मित्र म्हणजे मा त्रा, मा आणि त्रा दोन धातूतून मित्र या शब्दाचा निर्माण होतो. मा म्हणजे ज्ञान, त्रा म्हणजे रक्षण. सूर्य आम्हाला ज्ञान देऊन रक्षण करतो. सूर्याचा प्रकाश असला तरच आपल्याला पदार्थांचे ज्ञान होत, नाहीतर ज्ञान होत नाही. ज्ञान झाल्याने रक्षण होतं. पुढे काय आहे नाही दिसलं तर आम्ही खाली पडतो.
ज्ञानाने रक्षण होतं. ज्ञान देऊन रक्षण करणारा सूर्य आहे म्हणून त्याला मित्र म्हणतात. मुख्यतः मित्र शब्दाचा अर्थ परमात्मा नारायण आहे. का म्हणजे श्रीमन मध्वाचार्य सांगतात ऐतरेय उपनिषदाच्या भाष्यामध्ये, तापिनी पाचिनी चैव शोषिणी च प्रकाशिनी नैव राजन रवेशक्तिः शक्तिर्नारायणस्य सा. प्रकाश देण्याची जी शक्ती आहे, ताप करण्याची शक्ती, प्रकाश देण्याची शक्ती इत्यादी सर्व शक्ती भगवंताची, श्रीमन नारायणाची शक्ती आहे. सूर्यामध्ये स्वयं परमात्मा श्रीमन नारायण अंतर्यामी होऊन सूर्याकडून ही सर्व कर्मे करवतात. सूर्य स्वतंत्र नाही. ध्येयः सदा सवित्रमंडल मध्यवर्ती नारायणः सरसिजासन सन्निविष्टः. गायत्री मंत्राने प्रतिपाद्य असणारा तोच नारायण आहे. स्त्री देवता कोणतीही गायत्री मंत्राने प्रतिपाद्य आहे असं काही लोक म्हणतात, परंतु स्वयं भगवान वेदव्यासानी नरसिंह पुराणामध्ये सांगितलेले आहे. संध्यावंदनामध्ये गायत्री मंत्राचा ध्यानश्लोक आहे, ध्येय सदा सवित्रमंडल मध्यवर्ती. रोज गायत्री जप करताना पहिले या श्लोकाच्या पठन करून त्यानंतर गायत्री मंत्राचा जप करावा. तो श्लोक कोणीही विद्वानांनी केलेला नाही, साक्षात परमात्मा स्वयं भगवंत वेदव्यासानी केलेला श्लोक आहे, ध्यान श्लोक. त्याच्यामध्ये सांगतात, ध्येय हा सदा सवित्रमंडल मध्यवर्ती नारायण. सूर्यमंडलामध्ये असणारा सूर्यांतर्यामी स्वयं भगवान नारायण आहे, तोच गायत्री मंत्राने प्रतिपाद्य आहे.
तो नारायण सूर्याला शक्ती देऊन सूर्याकडून सर्व कर्मे करवतात. म्हणून मित्र स्वयं परमात्मा सूर्यांतर्गत नारायण आहे, ज्ञान देऊन रक्षण करणारा. मित्र शब्दाचा प्रसिद्ध अर्थ दुसरा आहे, सर्वांना त्याची माहिती आहे. मित्र म्हणजे मित्र, फ्रेंड, सुहृत, मित्र म्हणतात. तिथे सुद्धा अर्थ हाच अर्थ आहे, ज्ञान देऊन रक्षण करणारा. कोणाला आम्ही मित्र म्हणतो? जो आपल्याला योग्य प्रसंगामध्ये ज्ञान देऊन, सलहा सल्ला देऊन रक्षण करतो तोच मित्र आहे. तर मित्र शब्दाचा मुख्य अर्थ सर्व काळामध्ये आपल्याला पदार्थांच्या यथार्थ ज्ञान देऊन रक्षण करणारा, अनादिकाळापासून अनंतकाळपर्यंत तोच परमात्मा श्रीमन्नारायण आहे. म्हणून तो नारायण मित्र आहे. मैत्र हा म्हणजे त्या मित्र नावाच्या परमात्म्याची उपासना करणारा जो आहे तो मैत्र आहे. गायत्री मंत्राचा जप करून, त्रिकाळ संध्यावंदन करून जो माणूस ब्राह्मण गायत्री मंत्राची उपासना करतो, संध्यावंदन करतो, तो मैत्र आहे. जो मैत्र आहे तोच ब्राह्मण आहे. त्याच्या ब्राह्मण्याचे रक्षण होतं, नाहीतर ब्राह्मण्य नष्ट होऊन जाते. ब्राह्मण्याच्या रक्षणासाठी सत्कर्म करून शुद्ध ज्ञान मिळवून घेण्यासाठी कमीत कमी संध्यावंदन तरी करावा. संध्यावंदन कधीही सोडायचं नाही, संध्यावंदनाचा त्याग कधीही करायचा नाही. उपनयन काळापासून शेवटपर्यंत संध्यावंदन अवश्य करावे. त्रिकाळ संध्यावंदन, कमीत कमी दहा गायत्री जप, शंभर गायत्री जप केल्याने मध्यम पक्ष आहे, हजार केला तर अत्यंत उत्तम पक्ष आहे.
दररोज हजार जप केल्याने आपल्याला वाक्सिद्धी मिळते. विशेष करून भगवंताचा अनुग्रह होतो. मनामध्ये जी काही <clears throat> अपेक्षा असते सर्व परिपूर्ण होऊन जाते. एवढी शक्ती आहे गायत्री मंत्रामध्ये. सर्व इष्टसिद्धी गायत्री मंत्राने, सर्व अनिष्टांची निवृत्ती गायत्री मंत्राने, पुण्यप्राप्ती, पापांची निवृत्ती, दुष्टशक्तींच्या निवारण गायत्री मंत्राने होते. पूर्वकाळामध्ये याच गायत्री मंत्राने अभिमंत्रण करून अस्त्रां अस्त्रांचा प्रयोग करीत होते. त्याला ब्रह्मास्त्र म्हणत होते. ब्रह्मास्त्र, ब्रह्मास्त्राचा मंत्र दुसरा कोणताही नाही, गायत्री मंत्रच आहे. श्रीमन मध्वाचार्य महाभारत तात्पर्य निर्णयामध्ये सांगतात, गायत्री तत्र मंत्रो यद ब्रह्मास्त्र ध्यान देवता. एवढी शक्ती आहे गायत्री मंत्रामध्ये. म्हणून गायत्री मंत्राचा जप अत्यंत भक्तीने श्रद्धेने सर्वांनी करावा, करून भगवंताचा अनुग्रह प्राप्त करावा. संध्यावंदन एक आहे आणि दुसरं सत्कर्म म्हणजे भगवंताची पूजा अर्चना करायची आहे. रोज भगवंताची पूजा घरी करायची. शालिग्राम असो, भगवंताची प्रतिमा ठेवून अभिषेक करून फुलं तुलसी वाहून भगवंताला नैवेद्य समर्पण करून आरती करून संक्षिप्त रीतीने देखील पूजा तरी करायची. विस्तृत पूजा केलं तर अतिशय उत्तम आहे. समय नाही, मंत्राचं ज्ञान नाही, तर संक्षिप्त रीतीने भगवंताची पूजा करावी. भगवंताला समर्पण करूनच अन्न इत्यादी ग्रहण करायचे. अन्न असो, पाणी असो, काही असो, समर्पण केल्याशिवाय खायचं नाही, प्यायचं नाही. हा एक व्रत आहे, अतिशय श्रेष्ठ सत्कर्म आहे आणि व्रतसुद्धा आहे. या व्रताने, सत्कर्माने उत्तम सिद्धी मिळते. घरात सर्वदा मंगल शुभमय वातावरण, मंगलमय वातावरण असतं.
अमंगल होत नाही, दुःख होत नाही, सर्वांना मानसिक समाधान, सुख, शांती, समृद्धी इत्यादी सर्व सौभाग्य आपल्याला भेटतील. त्याच्यासाठी अवश्य पूजा करावी भगवंताची. एकादशीचा उपवास. एकादशीच्या दिन, एकादशीचा दिवस अत्यंत भक्तीने श्रद्धेने उपवास करावा. शुद्ध उपवास, निराहार उपवास करावा. ज्या भगवंतानी आपल्याला आहार पदार्थांची सृष्टी करून अनंत अनंत उपकार केलेले आहे, त्या परमात्म्याच्या आज्ञेप्रमाणे, त्या परमात्म्याच्या अनुग्रहाकरता आपल्याला पंधरावाड्यात एक दिवस उपवास करून भगवंताला समर्पण करावा. भगवंताला कोणताही लाभ नाही त्याच्याने. आपल्याला उपवास करायला भगवंत स्वार्थाने सांगितलं नाही. उपवास केल्याने लाभ आपल्याला आहे, जीवांना. उपवासाने आपलं आरोग्य चांगलं होतं. उपवासाने पापांचा परिहार होतो. आपल्याला दुःख कशाला होतं? पापानं दुःख. दुःखाचा मूळ कारण पाप आहे. तर पापाच्या परिहारासाठी काहीतरी शिक्षा घ्यावी, काहीतरी व्रत करावा. तोच व्रत, तीच शिक्षा म्हणजे एकादशी उपवास आहे. उपवास केल्याने सबंध पापांची निवृत्ती होते. पापांची निवृत्ती झाल्याने पापातून जी दुःखे आपल्याला मिळतील ती सर्व दुःखे मिटून जातील. म्हणून एकादशी उपवास केल्याने लाभ आम्हाला आहे, भगवंताला नाही. आरोग्य आणि पाप परिहार, धैर्य, शक्ती इत्यादी सर्व लाभ आपल्याला आहे. श्रीमन मध्वाचार्य सांगतात कृष्णामृत महार्णव नावाच्या ग्रंथामध्ये, एकादशी उपवास केल्याने लाभ कितका आहे. नकाशी नगया गंगा, काशी गया इत्यादी सर्व तीर्थक्षेत्रामध्ये यात्रा करून, स्नान करून, दर्शन घेऊन, दान धर्म इत्यादी करून आलं तर जेवढं पुण्य आपल्याला मिळू शकतं तेवढं पुण्य घरी बसून फक्त एकादशी उपवास केल्याने आपल्याला मिळतं.
उपवास केला नाही तर काय होतं? सबंध पाप, जे काय पाप आहेत, गोहत्या, ब्रह्महत्या, स्त्रीहत्या, भ्रूणहत्या, चौर्य इत्यादी सर्व दुष्कर्म केल्याने जी पापे आपल्याला मिळू शकतील ती सर्व पापे केवळ एकादशी दिवस खाल्ल्याने आपल्याला येतील म्हणून श्रीमन मध्वाचार्य सांगतात. पुराणामध्ये स्वयं भगवंत वेदव्यासांनी सांगितलेले आहे. तर एकादशी उपवासाच्या महत्त्व कितकं आहे बघा. उपवास केल्याने अपार अपरंपार पुण्य मिळतं. उपवास केला नाही तर अपरंपार पापसुद्धा मिळतं. म्हणून एकादशीचा उपवास अत्यंत आवश्यक आहे. ब्राह्मणस्य च देहोऽयं क्षुद्रकामाय नेष्यते कृच्छ्राय तपसे चेह प्रेत्य अनंत सुखाय च. ब्राह्मणाला हा देह तप करण्यासाठी भगवंतांनी दिलेला आहे. जास्त प्राचीन काळामध्ये ऋषी मुनींनी ज्याप्रमाणे तप करीत होते त्याप्रमाणे तप करायला आपल्याला शक्ती नाही, तरी देखील एकादशी उपवास एक अत्यंत साधारण सामान्य तपस्या आहे. तेवढं केलं तर भगवंत कलियुगामध्ये प्रसन्न होऊन आपल्याला अनुग्रह देतो, सिद्धी देतो, उद्धार करतो. म्हणून एकादशी उपवास करावा. तप्त मुद्रा धारण एक उत्तम संस्कार आहे. तुम्ही उद्या घेणाऱ्याच्या आहात. अशा रीतीने कमीत कमी संध्यावंदन, एकादशी उपवास, तप्तमुद्राधारण, देवाची पूजा, नैवेद्य इत्यादी आणि सच्छास्त्र श्रवण, भागवत, महाभारत, रामायण, सर्व मूलग्रंथ इत्यादी सच्छास्त्रांचे श्रवण करणे अतिशय आवश्यक आहे. श्रुत्वा धर्मं विजानाति, श्रुत्वा त्यजति दुर्मतिं, श्रुत्वा ज्ञानमवाप्नोति, श्रुत्वा मोक्षंच विंदति. श्रवण केल्याने एवढं लाभ आहेत. धर्म काय आहे, अधर्म काय आहे याच्याबद्दल श्रेष्ठ ज्ञान आपल्याला मिळते. दुर्बुद्धी दूर होते. भगवंताचा साक्षात्कार आपल्याला मिळतो. त्याच्याने मोक्षच आपल्याला मिळतो. श्रवणाचा लाभ एवढा आहे. सच्छास्त्र श्रवण अतिशय आवश्यक आहे म्हणून श्रीमन मध्वाचार्य सांगतात.
तुम्ही सर्व विशेष करून इथे गीताचा अभियान चालू आहे, तसेच इथे राहून पूर्वी आपले सतीश आचार्य इथे पाठ सांगत होते, वाल्मिकी रामायण इत्यादी, आता महिदासाचार्य सांगत आहेत. अवश्य प्रवचन ऐकून, सच्छास्त्र श्रवण करून, सत्कर्मानुष्ठान करून भगवंताचा अनुग्रह प्राप्त करावा. सर्वांना भगवंताचा विशेष अनुग्रह होऊ दे म्हणून आपण प्रार्थना करतो. हरये नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. आता अष्टाविंशती मूर्तिस्तुती पुस्तकाच्या प्रकाशन झालेलं आहे. ते पुस्तक घेऊन अवश्य पारायण करून वाचून भक्तीने भगवंताच्या.